राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे याकरता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येणार असून त्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी या योजनेची माहिती तळागाळातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पुढे म्हणाले, केंद्र शासन ही योजना राबवत असून राज्य शासनाने ही कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांना अधिक जलद सुविधा देण्यासाठी ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणा, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांनी या ॲग्रीस्टॅक योजनेची प्रथम स्वतः सविस्तर माहिती घेऊन जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत या योजनेची प्रचार प्रसिद्धी करावी. केंद्र शासनाची ही ॲग्रीस्टॅक योजना एक पथदर्शक प्रकल्प म्हणून बीड जिल्ह्यात यापूर्वीच राबवण्यास सुरुवात झाली आहे. ही योजना संपूर्ण जिल्ह्यात 16 डिसेंबरपासून मिशन मोडवर सुरू होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी ॲग्रीस्टॅक या योजनेविषयीची माहिती दिली. त्यानंतर बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी ॲग्रीस्टॅक योजना बीड जिल्ह्यात कशा पद्धतीने राबवण्यात आली, तसेच ही योजना काय आहे आणि प्रत्यक्ष अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यामध्ये कशा पद्धतीने कामकाज करायचे आहे याविषयीची अत्यंत सविस्तर माहिती ऑनलाईनद्वारे दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.